नांदेड महापालिकेसाठीची भाजप आणि रिपब्लिकन पार्टीची युती तुटली. 7 जागांची मागणी रिपाईने भाजपकडे केली होती, पण खासदार अशोक चव्हाण यांनी केवळ झुलवत ठेवल्याचा आरोप रिपाईने पत्रकार परिषदेत केला. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठीच निळा झेंडा पाहिजे का, असा सवाल उपस्थित करण्यात आला. भाजपसोबत युती तोडल्याची घोषणा करत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा प्रचार करणार असल्याचे रिपाईचे महानगर अध्यक्ष धम्मपाल धुताडे यांनी जाहीर केले.
ओके
आम्ही प्रचार करता बरं
आज जे इथे तुटले तुम्ही
त्याला स्वतः.
हो, आमची BJP सोबत आम्ही युतीमध्ये होतो. राज्यात महायुती सोबत आहोत. नांदेडमध्ये आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही 6 जागांची मागणी केली होती. राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, अमर राजूरकर, डॉक्टर गोपछेडे यांना स्वतः आमचे राष्ट्रीय नेते, पक्षाचे अध्यक्ष, केंद्रीय राज्यमंत्री श्री रामदासजी आठवले साहेब यांनी स्वतः अशोकराव यांना फोनवर बोलणे झाले होते. त्यांनी म्हणले वा ठीक आहे, मी तुमच्या पदाधिकाऱ्यासोबत चर्चा करून निर्णय घेईल. त्यानंतर आमची अशोकराव चव्हाण, महानगराध्यक्ष अमर राजूरकर, डॉक्टर गोपछेडे, आमचे सर्व पदाधिकारी विजयदादा सोनवणे, सुखदेवभाऊ चिखलीकर, काळेसाहेब, शिराडोणकर साहेब, आम्ही स्वतः तिथं मिटिंगला होतो. त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की बाबा तुम्हाला मी ही 4 जागा सोडू. त्यातल्या त्यात 4 जागा तर सोडल्याच नाहीत, त्याच्यात एक नाव जे कन्फर्म झालं होतं 14मध्ये आमच्या मिलिंदचं, त्याला AB form देण्यात याचा हा शब्द दिला होता. आणि 20 जो वार्ड आहे सिडको, तो काय आमच्या पक्षाचा दूरदूरपर्यंत त्या उमेदवाराचा आमचा संबंध नाही. ते त्यांनीच आमच्यावर उमेदवारी लादली की हे RPIला देण्यात आली, पण तो आमचा त्याच्यात काही संबंध नव्हता. तरी आम्ही म्हणलो चला ठीक आहे, काय हरकत नाही, एक जरी तिकीट असेल आमच्या कार्यकर्त्याचा आहे ना तो, तरी आम्ही केला होता सन्मान. एक वर्ष आम्ही ॲडजस्ट करायला तयार होतो. पण ती जागा पण सुद्धा AB form दुसऱ्या दिवशी बदलण्यात आला. आमचे मराठवाडा उपाध्यक्ष सुखदेव भाऊ चिखलीकर गेले होते तिथं ऑफिसला की पहिल्या दिवशी AB form आमच्या माणसाला तो दुसऱ्या दिवशी चेंज कसा झाला? म्हणजे फक्त तुम्ही तुमचे लोकसभा आणि विधानसभा एवढ्यापुरता आमचा निळा झेंडा आणि आमचा युतीचा वापर करायचा का? आणि ज्यावेळेस आमच्या स्वतःचे, आता मी स्वतः इच्छुक होतो, आमच्या असे 4, आमचा एक पदाधिकारी ढसढस रडला, जे तिथं आम्ही 10-10 वर्ष 15-15 वर्ष त्या प्रभागात काम करतो आम्ही, आमच्या मागे आमचे कार्यकर्ते असतात. 2 नंबर असे हे विषय नाही ना, तुम्ही जर असं आधीच नाही सांगायचं, असं स्पष्ट देत नाही म्हणून आम्ही तर आज घडीला मी महानगराध्यक्ष या नात्याने स्वतः धम्मपाल दिगंबर धुताडे आज डिक्लेअर करतो, जशी राज्यामध्ये महायुतीची आमची युती आहे, शिंदे सेना आणि राष्ट्रवादी अजितदादा, मी आज हे माझ्याकडून मी त्यांना बिनशर्यत पाठिंबा डिक्लेअर करतो आणि त्यांच्या उमेदवाराचा प्रचार करणार. 100% घात केला, एका कोपराला गुळ लावला, मी बोलू एक होटात एक पोटात एक आणि केलं एक, स्पष्ट आहे ना त्याच्यात. अमर राजूरकर त्याच्यात आता ते पुढं पुढं माणूस बोलून आम्हाला सांगितलं की जा म्हणून तुमचं, आणि आमच्या नेत्याचा मान ठेवला नाही त्यांनी. आम्ही कशाला, आम्ही का ठेवू तुमचा मान?
आम्ही समाजाला मी विनंती करतो, बौद्ध समाजाला, की यांना यांची जागा दाखवून द्या, तर यांना अकल कळेल यांना पुढं.